बुलेट शर्यतवाल्या पाटलांचा वाढदिवस साजरा, राबवले सामाजिक उपक्रम. माढा लोकसभा निवडणुकीदरम्यान अकरा बुलेटची शर्यत लावण्यावरून राज्यभरात चर्चेला आलेल्या विश्वशांती परिवाराचे निलेश पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. निलेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात दोनशे एकवीस जणांनी रक्तदान केलं. या रक्तदात्यांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून पिठाची गिरणी, ड्रेसिंग कपाट व रेंजर सायकल विजेत्यांना वाटप करण्यात आली. तर मोफत डोळे तपासणी शिबिरात नव्वद जणांचे डोळे तपासणी करण्यात आले. तर यामधील दहा जणांच्या डोळ्यांचे ऑपरेशन करण्यात येणार आहे. मोडनिंब येथील निवासस्थानी साजरा करण्यात आलेल्या वाढदिवसाला समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, अकोलेचे भारतनाना पाटील, संजय पाटील घाटणेकर, सयाजी नाना पाटील, पडसाळीचे सरपंच योगेश पाटील, राष्ट्रवादीचे कैलास तोडकरी, अनिल सावंत, उदय जाधव, पोपटभाई दोबाडा, राजाभाऊ भांगिरे, अनिल नाना मोरे, ग्रामपंचायत सदस्य बालाजी पाटील, उत्तम मोरे, अमोल पाटील, सचिन जगताप आदींसह विश्वशांती परिवाराचे सदस्य उपस्थित होते. यावेळी एकवीस किलोचा केक आणि एकवीस हजार रुपयांचा हार पालखी मार्ग मित्र परिवाराचे रविकांत जाधव व मित्र परिवाराने निलेश पाटील यांना घालत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बबन भांगेरे सर यांनी केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.